नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलो आता मालावर आपल्या. इकडे थोडीशी लक्ष्मीपूजन आहे, त्यासाठी फुलं घ्यायची थोडीशी. आई तिकडं फुलं गुरते ती. थोडीशी आंब्याची पानं नेऊ. काही दिसत असेल तुम्हाला ती बघा, जास्त फुलं नाही आहे तिथं. बघू पानं बघतो मी आता आंब्याची थोडीशी. फुलं कमी आहेत ना, त्यासाठी जास्त पानं घ्यायला लागतील आता. गाड्या जास्त आहेत आपल्या. एवढी पानं घेतल्या आता बघू. आई एवढी बस होतील का? हा एक पेरू न ठेवीत पक्षी, पेरू बोललो एक ठेवीत नाही. हे असं खाऊन टाकतो. जास्वंदी जेवण घ्यायचे का फुला? लागतील ना आपल्याला. तिल्या झाल्यात काय?
यांना
आईने इकडे तिल्या काढायला घेतल्यात घरी लावलेल्या.
तिळगुळ करायला, तिळगुळ करायला,
हा तिलगुळ करा.
तिली तिली तिली
ते सुकत नाही का अशाच गवळ्यावाल्या?
मला ठेवायच्या, मग त्या उपालतील आपाप त्यांच्या ते घरी घेऊन जायचं. मग तिथे खाई
मग ते काय नागली,
मागली.
मी नागली. चाफ्याचं झाड बघा, सोनचाफा ना वाईटच आहे. आज लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे आपण इकडे आलो मालावर. दिवा लावते आहे इकडे. लाईट आहे ना, लावायची का बोरिंग?
काय लावलं?
2-3 फुला घेतो इथं देवाला वाहायला. ही जास्वंद डब्बलची जास्वंद आहे. फुल बघा कसं आहे, मस्त एकदम. कल्या पण घेऊ दे.
हा बलवल का कुठला आहे? नारळ आहे तो पडलाय. एक नारळ नाही राहत झाडाला. मालावरून मस्त घरी आलो. हार गेलो आपण इकडं. इकडं वहिनी तोरण बनवते, बघू आता कसं बनवते तू. इकडं भुऱ्या शेट आमचे रील स्टार मस्त 2 लाख व्ह्यूज झालेत कालच्या व्हिडिओला. काय म्हणणं आहे तुमचं त्याच्यावर?
पुढची पण व्हिडिओ आलेली आहे, तिला पण असंच प्रेम द्या, लाईक करा.
चॅनलचं नाव सांग.
लुपेट कॉमेडी, लुपीट.
लुपेट कॉमेडी, लुपीट कॉमेडी,
स्वतःच्या चॅनलचं नाही
लुप कॉमेडी. जाऊन सर्च करा आणि व्हिडिओ बघा. आपल्या कॉमेडी व्हिडिओ असतात मस्त असतात.
पार्लर होईल पेरू.
पेरू खायला या. मम्मीने कशी मेहंदी लावली इकडं. इकडं पप्पा बसलेत, इकडं भुऱ्या. ह्यो चोर माणूस आहे माझं, ते वापरलं होतं ते बघ.
तुम्ही चोर आहेत.
तोरण बनवायला मी असा व्हिडिओ बघून बनवला. मी 4 बनवलं होतं ते बघ, तिकडं खेचून घेतलं. जसं काही हिनेच बनवतात बघ ना, बघ ना किती मोठी, बघ ना किती मोठी.
कुठं तिने बनवलं, पप्पाला एक नाही बनवता आला.
हो
हो, कधीपासून कधीपासून बनवतात,
तुम्ही दोघाही पण नाही, याही दोघाही पण नाही बनवलं, मी बनवलं.
कधीपासून बनवत होतं यांना येत नव्हतं.
कधीपासून बनवतात माझं.
माझं घेतलं तिकडं चोरून ते.
हो,
यांना दोघांना पण नव्हते.
फुकटचा क्रेडिट घेते ना.
फुल द्या.
या बाबा, जाम पावसाला कपडे बिपडे गेलं वाहून. या बघा, या बघा, दिवाळीच झाली, दिवाळीच झाली आता.
बाबू,
ए दुवा,
तुला सांगून नाही ऐकायचा.
हॅलो,
बाबू,
मला दे आणि इकडं
पटकन. तुला समजत नाही, एवढा वारा सुटलाय ना, कौल पण तर फुटल घरात चल.
मला का बघ, दुवाने मला दिलाय.
मग त्यांच्या घरात जाऊन बस जा.
हे घे
राहून जातो त्यांच्या घरात बस.
खावा.
मग जा त्यांच्या घरात.
केस बघा आपलं.
बाहेर निघला ना तर बघ.
चमकल नाही तर वर्षा कौल येईल, वरता पक्की कौला येईल.
अरे तू घेतला
मला
दे इकडे, माझं आहे तो.
बाबू, फिरू नको.
शाक. लक्ष्मीपूजन झालेलं आपलं. आता गाड्यांना हात घालू आता मस्त. कसली एवढी घाई झाली फोटो काढायची? काढशील ना नुसतं फोटो ना. हा
पण मस्त आहे.
दुवा किती हो पाऊस भुऱ्या, कसं व्हायचंय एवढा
आ मागे पाऊस लावला.
खरंच ना, लाईट बंद करा, तिथंच करा.
तो पाऊस.
बॅकग्राऊंड पण मस्त तुम्हाला व्हाईट व्हाईट आहे भिंतीचं.
पावसाने वाट लावली.
व्हिडिओ नाही, बॅकग्राऊंड व्हिडिओ भिंती.
दुवा ये इथं ये, केस बघ ना कसं कापलं. कांदा पाकलं. तर आज आहे दीपावली पाडवा.
हाय गाईज, बरे आहेत ना?
चला जाऊ सगळ्यांना.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला गावामध्ये जाऊन येऊ मस्त. कारण की आम्ही बॉम्ब नका टाकू.
ते नंतर टाकायला वाचलं.
ए नको चिकन उडाय मला. ए
चला आणा आणा, चल दादा. अरे किती भेटतात?
तो उडली डायरेक्ट काम. यातला पण नाही व्यवस्थित. हो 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 हो, <laughs> आता नाही ऐक.